मागच्या वर्षी ज्यांना घरकुल मिळालं नाही त्यांनी लक्ष द्या. अतिमहत्त्वाची ही बातमी आहे तुमच्यासमोर. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना अखेर घरकुल मिळणार, खरं खोटं काय आहे माहिती जाणून घेऊया. या बातमीद्वारे आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया की नेमकं काय प्रकार आहे. तर या ठिकाणी आज आपण पाहणार आहोत कशा प्रकारे आपल्याला घरकुल योजनेचा लाभ घेता येईल, घरकुल योजनेसाठी कोण पात्र आहेत, अर्ज कसा करायचा, ऑनलाईन किंवा ऑनलाईन, या सर्वांची माहिती आपण घेणार आहोत. महाराष्ट्रातील प्रत्येक कुटुंबाला स्वतःचे घर असावे या उदात्त हेतूने केंद्र सरकारने प्रधानमंत्री आवास योजना 2025 अंतर्गत महाराष्ट्रासाठी एक महत्त्वाकांक्षी योजना जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील सुमारे 19.67 लाख कुटुंबांना स्वतःचे घर मिळण्याची संधी उपलब्ध होणार आहे. ही संख्या आजवर कोणत्याही राज्याला मिळालेल्या घरकुल मंजुरीपेक्षा सर्वाधिक आहे, जे महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण टप्पा मानला जात आहे. प्रत्येकाचे स्वप्न असते की आपले घर असावे आणि घर असल्यानंतर परिवार असतात. परिवार हा त्या घरात राहत असतो, परंतु घर बांधण्यासाठी काही ना काही आर्थिक अडचणी असतात. तर या आर्थिक अडचणी आपण घरकुल योजनेमार्फत दूर करू शकतो, याचीच माहिती आपण घेणार आहोत. योजनेची ठळक वैशिष्ट्ये. प्रधानमंत्री आवास योजना 2025मध्ये लाभार्थ्यांना <clears throat> त्यांच्या निवासस्थानाच्या ठिकाणानुसार विशेष आर्थिक सहाय्य देण्यात येणार आहे. ग्रामीण भागातील लाभार्थ्यांना प्रति कुटुंब 1,20,000 रुपये तर शहरी भागातील लाभार्थ्यांना 1,30,000 रुपये अनुदान मिळणार आहे. हे अनुदान थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केले जाईल, ज्यामुळे योजनेची अंमलबजावणी पारदर्शक पद्धतीने होईल. लाभार्थी निवडीचे या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांची निवड करताना एक व्यवस्थित आणि पारदर्शक प्रक्रिया अवलंबली जाणार आहे. आवश्यक कागदपत्रे, आता हे महत्त्वाचं आहे, कागदपत्राचाच गोंधळ उडत असतो सगळीकडं, तर हे लक्ष देऊन ऐका. नंबर 1 आहे, योजनेचा लाभ घेण्यासाठी खालील कागदपत्रे काय आहेत, तर आवश्यक जी लागणारी आहे तीच तुम्हाला सांगतो. जमिनीचा पुरावा, सातबारा उतारा किंवा मालमत्ता नोंदणी पत्र किंवा ग्रामपंचायतीचे प्रमाणपत्र, त्याच्यानंतर वैयक्तिक ओळखीचे पुरावे जसं की आधार कार्ड, मतदान ओळख कार्ड, रेशन कार्ड, सामाजिक स्थितीचे पुरावे जसे की जातीचे प्रमाणपत्र, आर्थिक व्यवहारांसाठी बँक पासबुक आणि इतर महत्त्वाची कागदपत्रे जी आहे ती विद्युत बिल म्हणजे लाईट बिल उपलब्ध असल्यास मनरेगा जॉब कार्ड ग्रामीण भागातील लाभार्थ्यांसाठी. तसेच ग्रामीण भागातील नागरिकांनी त्यांच्या जवळच्या ग्रामपंचायत कार्यालयात अर्ज सादर करावा.
तालुका पातळीवर पंचायत समिती कार्यालयातही अर्ज स्वीकारले जातील. अर्जासोबत सर्व आवश्यक कागदपत्रांच्या सत्यप्रती जोडणे आवश्यक आहे. अर्जदाराने स्वतः किंवा कुटुंबातील कोणत्याही सदस्याच्या नावे देशात कोठेही पक्के घर नसल्याचे प्रतिज्ञापत्र सादर करणे आवश्यक आहे. या ठिकाणी महत्त्वाच्या सूचना काय आहे ते आपण बघूया. अर्जदाराने सादर केलेली सर्व माहिती सत्य असणे आवश्यक आहे. खोटी माहिती आढळल्यास अर्ज रद्द केला जाईल. एकाच कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्यांनी अर्ज केल्यास सर्व अर्ज अपात्र ठरवले जातील. योजनेचा लाभ घेताना कोणत्याही मध्यस्थाची मदत घेऊ नये आणि कोणतेही शुल्क देऊ नये. अर्जासोबत जोडलेल्या कागदपत्रांच्या सत्यतेची शहानिशा संबंधित विभागाकडून केली जाईल. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपण हे सगळं का करायचं, तर त्याचे फायदे काय आहेत या योजनेचे ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. नाहीतर आपण करायचं तर का करायचं, तर आपल्याला फायदे जर माहिती असले तर आपण ते काळजीपूर्वक करत असतो. तर या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना स्वतःचे घर खरेदी करण्याची संधी या ठिकाणी मिळणार आहे. महिला सबलीकरण म्हणजेच महिलांच्या नावे घर नोंदणी करण्यास प्राधान्य आहे. त्याच्यानंतर गुणवत्तापूर्ण जीवनमान म्हणजे पक्के घर मिळाल्याने कुटुंबाचे आरोग्य आणि जीवनमान सुधारण्यास मदत होते. आर्थिक सुरक्षितता म्हणजे स्वतःच्या मालकीचे घर हे भविष्यातील आर्थिक सुरक्षिततेचे एक महत्त्वाचे साधन ठरणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण हे बघितलं की मागच्या वर्षी ज्यांना घरकुल मिळालं नाही त्यांनी लक्ष द्या. हा व्हिडिओ आपण संपूर्ण पाहिला. जर समजलं नसेल तर पुन्हा एकदा बघा आणि नाहीच काही वाटलं तुम्हाला तर व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट करू शकतात. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेतलं की खरं खोटं काय आहे ते. या चालू व्हिडिओच्या खाली तुम्हाला indian famous farmer या नावासमोर लाल कलरचे सबस्क्राईब बटन दाबायचं आहे. तुम्ही जर नवीन असाल तरच, आपले जे जुने मेंबर आहे त्यांना मी सांगत नाही आहे, जर नवीन कोणी असेल तर त्यांच्यासाठी सबस्क्राईब बटन दाबायचं आहे. बाजूला असलेली नोटिफिकेशनची घंटी दाबायची आहे. त्याच्यामधून तुम्हाला 3 ऑप्शन मिळतील, त्यातली पहिली घंटी तुम्हाला दाबायची आहे, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. व्हिडिओ लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.